उपदेश निवृत्तीनाथ दादांनी केला. गहेनी प्रसादी निवृत्ती ज्ञान देवासार. ज्ञानदादांनी ही नाथ महाराजांची प्रपंच ही परंपरा मोडून टाकली बरं का. आता नाथांची परंपरा कशी होती? एकाने एकच शिष्य करायचा, एकाला फक्त. तुम्ही पाहा नवनाथामध्ये फक्त कानिपनाथाचे 700 शिष्य होते, बाकी एकाने एकच शिष्य, एकच गुरु. पण ज्ञानदादाने ती परंपरा मोडली. आता ज्ञानदादाची नवनाथांची परंपरा, नाथांची परंपरा एकच आहे बरं का. ही भगवान शंकरापासून आलेली ही परंपरा मी तुम्हाला सांगू राहिलो. आदिनाथ उमा बीज प्रगटले ही परंपरा पहा. आणि मग मध्ये नाथांचा जो अवतार झाला ना नवनाथ, त्यांनी 100 कोटी मंत्र केले महाराज. हे या नुसता अभंगावर जर यायचं असलं नाथ महाराजांच्या, कमीत कमी संध्याकाळी 6 वाजता. हा पसारा लय मोठा आहे, हे इतकं सोपं नाही नुसतं. मग अभंगावर आल्यानंतर तिडून पुढे अभंग 2-3 तास, त्याला साबरी विद्या आपण म्हणतो का? साबरी विद्या. आणि ती कोणत्या भाषेत केले? बरोबर भाषेत केले, बरोबर भाषेत. काही कोणाला कळत नाही. जारण मारण उच्चाटन हे सगळ्या अघोऱ्या विद्या या नाथांच्या होत्या. आता ह्या ज्ञानदादाकडे कशा आल्या? तुम्हाला कोणा सांगितलं नसेल पण आज ऐकूनच घ्या तुम्ही, सांगतोच तुम्हाला. नाथांच्या विद्या बरं का, ऐका. 100 कोटी मंत्र, जारण मारण उच्चार, ह्या सगळ्या अघोऱ्या विद्या कोणाकडे होत्या? नाथाकडे. एकदा स्वर्गलोकातले देव आणि नवनाथाचं मच्छी गोरक्षनाथाचं युद्ध झालं. कोणाचं युद्ध? गोरक्षनाथाचं.
सद्गुरू रामगिरीजी महाराज यांच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्ण विराम. विठ्ठल जय जय.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
मी विनंती करतो कमिटीवाल्यांना, या तुमच्या मिरची पुढे आणखी तयार झाले पाहिजे. काही मित्र, कार्यक्रम छान झाला, आयोजन संयोजक नियोजन मंडप चांगलं दिलं आहे आणि म्हणून या कमिटीवाल्यांना खूप खूप धन्यवाद. हा, या कमिटीमध्ये प्रमोद भाऊ घागरे, संतोष भाऊ रोटे, लव भाऊ पुणे, अजून कोणी त्यांना सहकार्य करणारे अजून जे कोणी असेल, भाऊसाहेब भाऊ रोटे, अजून कोणी ते म्हणजे आमचं नाव घेतलं नाही, जे असेल नसेल त्यांनी मदत केली, सर्वांना धन्यवाद. कोणी कमिटी झालं त्यांचे नाव सांगा. ठीक आहे, काय अडचण नाही. या ठिकाणी सूचना आली ग्रामस्थांकडून, कार्यक्रम झाल्यानंतर पुढील गावातील सप्त्यासाठी बेटामध्ये जायचं आहे, तर सर्व ग्रामस्थांना सूचना आहे, सर्व जास्तीत जास्त ग्रामस्थ किंवा भक्त त्या ठिकाणी आपल्याला बेटामध्ये जायचं आहे. सगळ्यांना विनंती, कार्यक्रम झाला.